कुणबी समाज नेते माजी आमदार स्वर्गवासी पा रा सानप यांची एकोणतीसावी पुण्यतिथी कोलाड आंबेवाडी नाका ग्रुप ग्रामपंचायत आंबेवाडी सभागृहात कुणबी समाजोन्नती संघ मुंबई ग्रामीण शाखा रोहा विभागीय ग्रुप कोलाड यांच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी कुणबी समाज नेते तथा माजी उच्चाधिकार समितीचे अध्यक्ष शंकरराव मस्कर, रायगड जिल्हा कुणबी समाज सरचिटणीस शिवराम महाबळे, रोहा तालुका उपाध्यक्ष मारुती खांडेकर, ॲडव्होकेट सुनील सानप, मुंबई संघाचे उपाध्यक्ष सुनील ठाकूर, नारायणराव धनवी, प्रवीण गांधी, कोलाड विभाग कुणबी समाज अध्यक्ष संदेश लोखंडे, राजेश कदम, नरेश बिरगावळे, संजय कुर्ले, मारुती मालुसरे, पाटेकर गुरुजी, पांडुरंग सानप, अजय कापसे, अरुण आगळे, डॉक्टर श्यामभाऊ लोखंडे, नंदकुमार कळमकर, पालेगावचे पोलीस पाटील बाकाडे, किसन पडवळ, दिवाण सानप, विनायक चित्तळकर, तुकाराम सानप, दगडू बामुगडे, चंद्रकांत लोखंडे, संतोष निकम आदी कुणबी समाज बांधव आणि सानप कुटुंब या प्रसंगी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने तसेच गणेश पूजन, शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे तसेच स्वर्गवासी पा रा सानप यांच्या प्रतिमेचे पूजन, पुष्पमालिका अर्पण करून त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. तसेच सदरच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नरेश बिरगावळे यांनी केले तर आभार प्रदर्शन संदेश लोखंडे यांनी केले. उपस्थित मान्यवरांनी कुणबी समाज नेते स्वर्गवासी पा रा सानप यांचे जीवनचरित्र तसेच त्यांनी केलेल्या समाजकार्याविषयी मोलाचे मार्गदर्शन करत आदरांजली वाहिली.
त्यांना त्या शिक्षापर्यंत घेऊन जा. असं दोन वेळा माझ्यावरती प्रसंग आला. तिथे जायला ते बसणार आणि जाताना असा खांद्यावरती हात टाकणार, ए नारायणा तुला सांगून ठेवतो, ज्या दिवशी तुझ्या खिशात एक रुपया असेल त्यातले बारा आणे समाजाचे आहेत आणि चारच आण्यावर तुझा हात आहे. किती हात? चारच आणे. त्या काळातला हा विचार, जर त्या विचाराची अंमलबजावणी आपण सर्वांनी केली असती का समाज आज जो मनासारखा एक समाज वरती चाललाय आणि आपण गरीब लोक खाली आहोत, हा अंतर कमी झाला. म्हणून मोठ्यांचे विचार हे थोर असतात, हे सांगण्याची संधी आम्हाला मिळते, आम्ही अनुभवले. ते नारायण जमाईच्या आणि तू सगळे तुम्ही सगळे आपल्या इथे तू लक्षात ठेव, कालांतराने ती झाडं तुटतील, मला वाटतं आज त्या धागा परिसरामध्ये धागा किती दिसतोय तो की त्यांचा सिद्धांत, त्यांचा अनुभव नवीन पिढीला प्रेरणादायक ठरो अशा प्रकारचा दादांचा अनुभव आम्हाला आला. तो जाण्याचा जो पूर्वी जो आला ना त्याला आमच्या कैलासवासी दगडूशेठ सानप.
विरोधी पक्षांची बऱ्यापैकी संख्या होती, म्हणजे त्यावेळेला म्हणजे शंभर आसपास असायची, विरोधक नाही असं नाही. तर विधानसभेत प्रत्येक अधिवेशनाच्या वेळेला काही बाबा कुठले विषय पटलावर आहेत या अधिवेशनामध्ये याची लिस्टिंग येते आणि मग हे लोक विरोधी पक्ष त्यांची बैठक व्हायची, सर्व विरोधी पक्षांची. आणि विरोधी पक्षांची बैठक झाली तर त्यावेळेला ते प्रत्येक विषय आमदार लोक वाटून घ्यायचे, जे चर्चेला विषय येणार आहेत ते, आणि कोणाला द्यायचे विषय की जे आमदार त्या त्या विषयात तज्ञ आहेत त्या त्या आमदारांना ते ते विषय द्यायला जायचे. त्यानंतर जे विषय विचारायचे त्याच्यावर चर्चा करायचे, मंत्रालयातून सगळी डाटा सगळी माहिती घ्यायची की या या योजना यापूर्वी किती खर्च किती काय किती त्याचे रिझल्ट काय सगळी माहिती घ्यायची. एवढं सगळं करून सुद्धा पुन्हा ते लोक तिथे लायब्ररी आहे विधानसभेत, म्हणजे काही आमदारांना सुद्धा माहीत असेल की नाही शंका आहे मला, जशी कॉलेजमधली लायब्ररी असते तशी लायब्ररी आहे आणि त्या लायब्ररीमध्ये पूर्वी आतापर्यंत जे महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जेवढं कामकाज झालेलं आहे त्या कामकाजाचं रेकॉर्ड आहे आणि ते व्यवस्थित ठेवलेलं आहे, तारीख वार साल वाईज. आणि कुठल्या कुठल्या विषयावर कोणी प्रश्न विचारले, मग स्थगन प्रस्ताव कोणी त्याला लक्षवेधी कोणी विचारलं, त्यावेळेस अध्यक्षांनी त्याच्यावर रुलिंग काय दिलंय, तर हे त्यावेळेस जे रेकॉर्ड आहे ते काढून ठेवायचे. म्हणजे परत जेव्हा विधानसभेत चर्चेमध्ये कुठला असा प्रश्न आला, तांत्रिक प्रश्न आला, नियमांचा प्रश्न आला, तर ते अध्यक्षांना दाखवायला, हे बघा हे तुमचं म्हणजे जुन्या अध्यक्षांचं रुलिंग आहे. जसं आम्ही वकील कोर्टात केसला दाखवतो जजला, त्यापूर्वीचा निवाडा असा आहे. तर हे लोक एवढं म्हणजे अभ्यास करायचे. आता आपले मुळात लायब्ररी आहे की नाही माहिती आहे की नाही अशी परिस्थिती आहे.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडेसह नंदकुमार कळमकर, रोहा, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.